नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक, ज्यात आपण काम करू शकतो येणाऱ्या दिवसामध्ये. आपल्याला याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं 5 to 10%चं सेफ रिटर्न भेटू शकतं. ठीक आहे, परंतु जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला इथे जे आपण ज्याच्यातून इन्कम करू शकतो अशी माहिती आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, प्लस बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा. ठीक आहे, सो नाव आपण बघूया न्यू स्टॉक बघण्या अगोदर पाहूया मागच्या स्टॉकचे रिझल्ट. सो काही डिसेंबर मध्ये जे स्टॉक दिले होते, जसं याच्यामध्ये आता व्हिडिओज मध्ये जे स्टॉक दिले त्याचे हे रिझल्ट्स आहेत. ठीक आहे, बाकी कम्युनिटीचे वगैरे तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपवर भेटते. सो यामध्ये हे काही स्टॉक आहेत जे आपण मागच्या व्हिडिओज मध्ये दिलेले होते. लॅटेस्ट स्टॉक 1 जानेवारीला दिला होता KRBL limited, जो स्टॉक 372.70च्या जवळ बाईंग होती, 380 जाऊन आलेला आहे आणि सध्या 75-76 चालू आहे, म्हणजे साईडवेज मध्ये चालू आहे. पण जर अजून आपण याला 7 ते 8 दिवस होल्ड केलं तर मुवमेंट येऊ शकते. सो ज्यांचं होल्ड आहे होल्ड करू शकता, otherwise stop loss target follow करा. आणि जर होल्ड करण्याचा पेशन्स नसेल तर डायरेक्टली एक्झिट व्हा, कारण लॉस मध्ये पण नाहीये आणि जास्त याच्यामध्ये पण नाहीये. सो डायरेक्टली याला एक्झिट होऊ शकता. ओके, सो ह्या सगळ्यांचे जर आपल्याला रिझल्ट पाहायचे असतील तर सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्वाचा आपला फ्री टेलिग्राम जॉईन करून घ्या. याच्यावर तुम्हाला न्यू स्टॉक भेटतात. ठीक आहे, प्लस कोणता स्टॉक कुठे घ्यायचंय व्हिडिओ मधला सुद्धा त्याचे पण नोटिफिकेशन म्हणजे याच्यावर अपडेट भेटत असतं. ओके, आणि यावर तुम्हाला आपल्या स्विंग कम्युनिटीचे डेमो किंवा रिझल्ट्स वगैरे सुद्धा भेटतील, कारण ज्यांना डेली स्टॉक पाहिजे प्लस पर्सनली गायडन्स पाहिजे त्यासाठी आपण कम्युनिटी ग्रुप आपला जॉईन करू शकता. त्याची माहिती पाहिजे असल्यास डायरेक्टली व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, सो या ग्रुपवर पण आपण मॉर्निंगला पण एक स्टॉक दिला, सो तुम्ही जाऊन चेक करू शकता. चालेल, सो आता पाहूया आपला आजचा न्यू स्टॉक. ओके, सो स्टॉकचं नाव आहे बँकिंग स्टॉक आहे. ठीक आहे, बँकिंग स्टॉक आहे. स्टॉकचं नाव आहे ICICI bank. ICICI bank ही आपल्या सेटअपमध्ये एक सपोर्ट लेवलला आहे आणि ही इथून मुवमेंट येऊ शकते, चांगल्या प्रकारे मूव्ह सुद्धा होऊ शकते. सो हा जो स्टॉक आहे आपण घेणार आहोत 980च्या जवळ. सो 980 82च्या जवळ बाय करा, 85 पर्यंत याची लेवल असेल बाईंगची. ठीक आहे, आणि याचा स्टॉप लॉस टार्गेट काय असेल बघा, 980च्या जवळ आपण बाय केलं, 1015 हे पहिलं टार्गेट असेल, 1010 ते 1015, आणि दुसरं टार्गेट असेल 1040. ठीक आहे, स्टॉप लॉस याचा जो असेल 960च्या जवळ असेल, जास्त स्टॉप लॉस नाही, फक्त 20 रुपयाचा स्टॉप लॉस आहे, त्यामुळे आपल्याला पहिलं टार्गेट 1010चं नक्कीच भेटू शकतं. ठीक आहे, सो तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार, होल्डिंग कॅपॅसिटीनुसार याच्यामध्ये स्टॉप लॉस किंवा टार्गेट घेऊ शकता, छोटं टार्गेट घेऊन पण बाहेर पडू शकता. सो इथे आपण नोट करूया लेवल्स. सो स्टॉक नेम आहे ICICI bank, buying near 980, 980च्या जवळ. त्याच्यानंतर SL आहे 960च्या बिलो, म्हणजे बिलो 960. ठीक आहे, त्यानंतर टार्गेट आहे 1010 आणि 1040 प्लस. हे सेफ टार्गेट भेटेल कारण हा निफ्टीचा स्टॉक आहे आणि म्हणून टार्गेट पण कमी, स्टॉप लॉस पण कमी असेल. ठीक आहे, आणि होल्डिंग पिरियड असेल 2 दिवसापासून 8 दिवसाचा. सो या प्रकारे हा जो स्टॉक आहे तो आपण घेणार आहोत स्विंग ट्रेडसाठी आणि यामध्ये आपण ट्रेड करणार, कोण कोण ट्रेड करणार आहे नक्की कमेंट करून सांगा. जर मागचे रिझल्ट तुम्हाला समजत असतील, आवडत असतील तर त्यासाठी व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल आणि ते सुद्धा एक पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतील. ठीक आहे मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अजून काही प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. धन्यवाद, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.